नमस्कार मित्रांनो, आज मी माझ्या आयुष्यातले काही अनुभव तुम्हाला सांगणार आहे स्वामी समर्थांविषयीचे. कारण खरं सांगायचं तर मी जेव्हा हार मानली होती ना, तेव्हाच स्वामींनी माझा हात धरला होता. कधी कधी जीवनात असं होतं की आपल्याला वाटतं बस आता बस झालं, सगळं संपल्यासारखं वाटतं आणि तिथेच स्वामी समर्थ आपल्या पाठीशी उभे राहतात. आयुष्यातील पहिला अनुभव असा, एक वेळ अशी होती की मी खूप अडचणीत होतो. कोणताही मार्ग दिसत नव्हता. रात्रभर मी फक्त स्वामींचं नाव घेत बसलो होतो, श्री स्वामी समर्थ मार्ग दाखवा. आणि दुसऱ्याच दिवशी अनपेक्षितपणे समस्या सुटली. मी काहीच केलं नव्हतं, पण वाटलं हे तर स्वामींचंच काम आहे. त्या क्षणी मी जाणलं, विश्वास ठेवला की मार्ग नक्की मिळतो. दुसरा अनुभव, एकदा घरात सगळं उलटसुलट चाललं होतं. मन शांत नव्हतं, झोपही लागत नव्हती. त्या रात्री मी स्वामींचं नाव घेतलं आणि डोळ्यात पाणी आलं. तेव्हा मनात शांतता आली. जणू कुणीतरी म्हणत होतं, आम्ही आहोत, घाबरू नकोस. त्या क्षणी मी जाणलं, स्वामी समर्थ फक्त मंदिरात नाही, तर ते आपल्या मनात सुद्धा आहेत. तिसरा अनुभव, कधी कधी आपण खूप मेहनत करतो पण परिणाम मिळत नाही. मलाही तसंच झालं. मी विचार करत बसलो होतो, का नाही होत हे काही. तेव्हाच कुणीतरी भेटला ज्याने मला योग्य मार्ग दाखवला आणि तोच मार्ग माझ्या आयुष्यात बदल घेऊन आला. तेव्हाच समजलं, स्वामी समर्थ लोकांच्या रूपानेही मदत करतात. मित्रांनो, हे सगळं सांगायचं कारण एकच, आपण कितीही अडचणीत असलो तरी स्वामी समर्थ नेहमी सोबत असतात. ते शांत असतात, पण नेहमी बघत असतात आपण त्यांच्यावर किती विश्वास ठेवतोय हे. म्हणून संकट आलं की रडू नका, फक्त मनापासून म्हणा श्री स्वामी समर्थ आणि बघा, तुमचा मार्ग नक्कीच खुला होईल. जर तुम्हालाही असे अनुभव आले असतील तर कमेंटमध्ये लिहा जय स्वामी समर्थ. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आणखी अशाच कथा ऐकण्यासाठी फॉलो करा. श्री स्वामी समर्थ.